नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आत्ता जी काही परिस्थिती पाहता, पाऊस पडताय, कधी ऊन तापताय, ह्या सगळ्या परिस्थितीमुळे आपल्याला शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पाच मे दोन हजार पंचवीस आज जर का पाहिलं तर विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांसाठी, त्यासोबतच यवतमाळचा काही भाग जो आहे त्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी जारी केला आहे मित्रांनो I am डीच्या माध्यमातून. या विभागांमध्ये मुसळधार पावसाची तसेच वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता आहे. त्यासोबतच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या भागांमधील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच कोकण आणि मुंबई परिसरातील मुंबईत संततधार पावसाची थोडीफार शक्यता असून ढगाळ वातावरण राहण्याची अपेक्षा आहे. त्यासोबतच उद्याचा सुद्धा हवामानाचा अंदाज आपण लक्षात घेऊया, म्हणजे सहा मे दोन हजार पंचवीस उद्या महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज आपण लक्षात घेत असताना यात समजणं महत्त्वाचं आहे, आपला भाग त्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता कायम आहे. ठीक आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्र ज्यात पुणे, नाशिक, सातारा, जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. त्यात कोकण आणि मुंबई परिसर आपण पाहिलं तर मुंबई आणि आसपासच्या भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, परंतु पावसाची जी काही तीव्रता आहे ती कमी असून त्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता फार अशी दिसत नाही, पण हलक्या स्वरूपाचा कुठं कुठं पाऊस पडू शकतो. त्यासोबतच हवामान विभागाचे काही अलर्ट आहेत, म्हणजे ज्यामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी, त्यासोबतच येलो अलर्ट दिला आहे ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, जळगाव, सातारा तसेच विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांसाठी. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा आजचा हवामानाचा अंदाज आणि उद्याचा हवामानाचा अंदाज लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ नक्की पटला असेलच अशी मला आशा आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला पटला, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांनासुद्धा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.